बदलापूरला देखील जे आंदोलन झालं परवाकडे, त्यांच्यावर लाठीचार्जचा आदेश कोणी दिले होते अजून कोणाला माहिती नाही.
कसा रिस्पॉन्स होता आणि?
कोणा हा हा त्यांचा बालेकिल्ला नाही, कोणाचाच बालेकिल्ला नाही, हा महाराष्ट्राचा मतदारसंघ आहे. आपण पाहता रिस्पॉन्स जोरदार आहे. एक महत्वाचं आहे, लोकांनी इथे जी अपेक्षित विकास होता तो अपेक्षित विकास झालेला नाही. आता पण मी येताना पाहिलं रस्त्याची हालत असेल, एवढे वर्ष ह्या तालुक्यामध्ये सत्ता असूनही, मंत्रीपद असूनही पिण्याचा पाण्याचा प्रश्न अजूनही टँकर लागतात, पावसाळ्यात टँकर लागतात. ही खरोखर दुर्दैवी गोष्ट आहे आणि मला वाटतं बदल घडणार आणि बदल घडल्यानंतर आम्ही तो बदल घडवून आणू. भयानक त्यांनी वाक्यात तर मी सभेत पण बोललो, लगेच त्यांना अटक झाली पाहिजे, मग हिंमत नाही होणार असं बोलण्याची. म्हणजे तुम्ही पत्रकार म्हणून रिपोर्टिंग करत असता, कधी आमच्याबद्दल करता, कोणाचं काही चुकलं तर तुमचा अधिकार असतो. कधी कधी आमचं योग्य असेल आम्ही तुम्हाला सांगतो नाही तुमचं रिपोर्टिंग चुकीचं, हे तुम्ही चर्चेतून काढू शकता. पण जे वामन म्हात्रे बोललेत, मला बोलायला पण लाज वाटते, त्यांना लगेच अटक झाली पाहिजे.
समाज जो आहे तो भुजबळांवर प्रचंड नाराजी आहे.
बघा, मी कुठच्याही समाजाबद्दल नाही, सगळ्या समाजांना आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. सगळेच समाज आपले आहेत. अर्थात प्रत्येक समाज आपल्या न्याय हक्कांसाठी लढत आहे. काही जणांना आंदोलन करावं लागतंय, काही जणांना आपण पाहतोय फसवलेलं आहे सरकारने, या खोके सरकारने. आम्ही सगळ्यांना न्याय देऊ. आमच्या अडीच वर्षाच्या काळात कुठेही हिंसक आंदोलन झालं नव्हतं, कारण आम्ही सगळ्यांचं ऐकून घेत होतो. शेतकऱ्यांचं असेल, महिलांचं असेल, प्रत्येक समाज असेल, प्रत्येक धर्माचं असेल, मूळ जे सत्तेत बसतात तर सत्तेदारांचं कामच हे असतं की जी निवेदन येतात ते घ्या. कोणावर लाठीचार्ज करणं, आज पण मला सांगा तुम्ही, जरांगे पाटील साहेबांवर जो लाठीचार्ज झाला होता, जो काही निर्घृणपणे जो लाठीचार्ज झाला होता, एसपींची बदली काढली, अधिकाऱ्यांना बदललं, पण सीएम की दोन डीसीएम या दोन तिघांमधून आदेश कोणी दिले होते माहिती नाही, जनरल डायर कोणी माहिती नाही. बदलापूरला देखील जे आंदोलन झालं परवाकडे, त्यांच्यावर लाठीचार्जचा आदेश कोणी दिले होते अजून कोणाला माहिती नाही. तर हे का नाही लोकांसमोर येत? अधिकाऱ्यांनाच तुम्ही समोर आणता, पण जे राजकीय लोक आहेत त्याच्यातले ते कधी का समोर येत?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.